इथं खातं ओपन तुम्ही करावं आणि त्यांच्या नावे तुम्ही ठेव ठेवावी, जेणेकरून ह्या पतसंस्थेलाही आपल्या माध्यमातून हातभार लागेल आणि आपल्या घरातल्या मंडळी तेवढ्याच खुश होतील की बाबा माझ्या नावानं काय तर हाय झालं इथं. मगाशी अँकरिंग करणारे दादा मला म्हणाले की भावी आमदार, शाळेत कशी सरांची पत्नी मास्तरीण असते तशीच मी पण आमदार होणार तर फिक्सच आहे, पण दादा आमदार होणार आहे तर मी आमदारी होणार आहे याचं. सरांची पत्नी मास्तरीण असते तशीच मी पण आमदार होणार तर फिक्सच आहे, पण दादा आमदार होणार आहे तर मी आमदारी होणार आहे याचं मी क्लिअर करते. खरं तर गेल्या कित्येक वर्ष माझ्यापेक्षा जास्त तुम्ही नानांना जवळून बघितलेलं आहे, त्यांच्या मागे तुम्ही भक्कमपणे उभा राहिलेला आहे. तुमच्या जीवावर खरं तर मी आज इथं आहे. नानांनी तुम्ही आमच्यासाठी कमवून ठेवला म्हणून आम्हाला ही संधी आज इथे मिळाली.